नायलॉन मांजावर बंदी असतानाही शहरात सर्रासपणे त्याचा वापर केला जात असल्याचं पाहायला मिळतंय. वापरास असलेल्या नायलॉन मांजामुळे एका युवकाचा गळा कापला गेल्याने तो गंभीर जखमी झाला. तातडीने वैद्यकीय उपचार केल्याने त्याचा जीव बचावला, मात्र गळ्याला 18 टाके पडले. या घटनेमुळे नायलॉन मांजा विक्रीचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. नायलॉन मांजा जीवघेणा ठरत असल्याने विक्री तसेच वापरावर बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र केवळ आर्थिक नफा मिळवण्याच्या उद्देशाने शहरात छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची विक्री केली जात आहे. लेखानगर परिसरातून दुचाकीवर येत असलेल्या आनंद भोई, राहणार काझीगड अमरधाम रोड या युवकाचा गळा कापला गेला. गळा कापला गेल्याने भोई पूर्ण रक्तबंबाळ झाला होता. नागरिकांच्या मदतीने त्याला तातडीने खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून नायलॉन मांजामुळे नागरिक जखमी होण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. नायलॉन मांजाच्या विक्रीवर बंदी असूनही अशा प्रकारे मांजामुळे नागरिक जखमी होत असल्याने प्रशासनासह पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न निर्माण झाले आहे. दरम्यान या प्रकाराला आळा घालण्यासाठी पोलिसांनी विशेष तपासणी मोहीम राबविण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.